एखादी गोष्ट जर लपवून ठेवायची असेल, पुरुष मंडळी ऐका, तुम्हाला जर एखादी गोष्ट लपवून ठेवायची असेल, गुपित ठेवायची असेल, तर कितीही प्रिय पत्नी असेल तरी ती गोष्ट पत्नीला सांगू नये. हम्म कितीही प्रिय पत्नी असेल तरी आपल्या मनातील गोष्ट पत्नीला सांगायची नाही. आता बिचाऱ्या मनात बोट मोडत असत, मेला मुडदा आमच्या विरोधात बोलतो. <laughs> ऐका मग मी काय का म्हटलोय, आधी यांना सांगतोय. बाबारी जर एखादी गोष्ट गुपित ठेवायची असेल तर कितीही प्रिय पत्नी असेल तर पत्नीला सांगू नका. किती प्रिय माय असेल मायला सांगू नका. बहिणीवरती प्रेम असेल, कितीही प्रेम असेल, विश्वास असेल तरी बहिणीला सांगू नका. का? जर यांना सांगितलं तर ती गोष्ट कधीच गुपित राहणार नाही, हे शास्त्र आहे. काय का शास्त्र आहे? मा आता सांगतो, तुमच्या विरोधात नाही बोलत. तुमच्या तुम्हाला कुठली गोष्ट का सांगू नये याचं उत्तर आहे, कोणत्याच मातेच्या मनामध्ये कुठलीच गोष्ट जास्त काळ वेळापर्यंत टिकून राहत नाही. प्रत्येकीला एकतरी मैत्रीण असते. गंगीची मैत्रीण ठकी, ठकीची मैत्रीण बबी, बबीची मैत्रीण धोंडी, धोंडीची मैत्रीण कोंडी. चल त्या पुढे. आपण ज्याला मित्र म्हणतो ना ते आपला मित्र असेलच असं नाही, नो गॅरंटी. ज्याच्यावरती आपण मित्र म्हणून प्रेम करतो तोही आपल्यावरती तेवढंच प्रेम करेल, नो गॅरंटी. मै बाप संसारती इति संसार हा, अरे पुढे सरकणारा संसार आहे. ज्याला आपण आपलं मानतो ना कदाचित तो आपला कधीच नसतो. ज्याच्यावरती आपण आपल्यापेक्षाही जास्त विश्वास ठेवतो ना कदाचित तो आपल्यावरती कधीच विश्वास ठेवत नाही. ज्याला आपण जास्त आपलं मानतो ना त्याला आपल्यापेक्षाही कोणीतरी दुसरं प्रिय असतं, पण आपण त्याच्या प्रेमात अंध असल्यामुळे आपला विश्वास बसत नाही ना. म्हणून ऐका, प्रत्येकाला एक नवीन मित्र असतो. एखादी घटना जर गावात घडली आणि त्या माऊलीला जर कळाली तर ती विहिरीवरती पाणी भरायला जाते, पाणी भरायला. पण तिला कळालेली घटना तिला तिच्या मैत्रिणीला सांगण्याची फार उत्सुकता असते. पाणी भरत असताना हळूच पाहते, माझी मैत्रीण काय येत नाही, मैत्रीण काय येत नाही. हळूहळू पाणी भरते. जेव्हा मैत्रीण आली ना तिला बोलवते, गंगे इकडे अलीकडे माझ्या जवळ ये पाणी भरायला. पाणी भरता भरता हळूच तिला कानात गोष्ट सांगते, कानात. शेजारच्या मावशीला सुद्धा कळत नाही माता तुमच्यामध्ये काय ताकद आहे कोणास ठाऊक. हळूच म्हणते, मी तुला सांगितलं तू कोणाला सांगू नकोस. शेवट एवढा शब्द बोलते, मी तुला सांगितलं तू कोणाला सांगू नकोस. बस झालं, काम झालं. आता हिची मैत्रीण ही गंगी आहे, आता गंगीची मैत्रीण दुसरी ठकी आहे. ही म्हणते नाही नाही मला सांगण्याची सवय नाही, मी अजिबात सांगणार नाही, काळजी करू नकोस. ही पाणी कसं बसं भरते, घरी येते, पटकन ते धुणं घेते, नदीवरती धुवायला जाते. पूर्वीचा काळ, पूर्वी घरामध्ये नाही, नदीवरती जावं लागायचं. पटकन धुणं घेते, नदीवरती जाते. आता या गंगीची मैत्रीण दुसरीचाही ठकी, ती वाट पाहते ठकी काय येत नाही, ठकी काय येत नाही. बरोबर ठकी आल्यानंतर तिला हळूच आवाज देते, ठगे ये इकडं, दगड चांगला इथं ये माझ्याजवळ धुणं धुयायला. दगड दगड, तुम्ही नदी शेजारचे लोक आहात, माहिती असेल जुन्या मातांना. ये इथं दगड चांगला आहे, ये ती ठकी तिथं. माता दोघींच्या गप्पा आहे का गप्पा. ते धुणं तर आपटती, धुणं धुणाऱ्या मातांना माहिती, ते धुणं आपटता आपटता बोलती, तुला माहिती का आपल्या गावात काय झालं? आपल्या अंशात आपल्या मी तुला सांगितलं तू कोणाला सांगू नको. ते म्हणते नाही सांगत, मी कोणाला सांगत नाही. आता ही धुणं धुणारी या गंगीची मैत्रीण ठकी, आता ठकीची मैत्रीण तिसरीच बबी असते. <laughs> ती पटकन घरी येते, शेतात जाते, शेतात खुरपायला जाते, तिच्या मैत्रिणीची वाट बघते कधी येते. चार पाच मावल्या जर एका शेतात कामाला असतील ना, ते दोन शेजारी शेजारी ते घेतात खुरप खुरपण्यासाठी. इकडे खुरपणच म्हणतात ना, काय म्हणतात, निंदन. ओके, मग ते निंदनासाठी निंदनासाठी ती जर आली ना, तिला म्हणते ए ये माझ्या शेजारी पात घे, आपण दोघी सोबत ते खुरप आपलं काय निंदू. आणि त्या दहा इकडे पाच इकडे पाच मावल्या, या दोघीमध्ये दोघांच्या गप्प दोघींच्या गप्पा चालतात, त्या तिसरीला कळत नाही. तिला म्हणते तुला माहिती का आपल्या काय चाललं, आपल्या आपल्या आता माझा तो तुम्हाला प्रश्न आहे, खरं खरं बोला, मी काय बोललो तुम्हाला कळालं का? हो, मलाच कळालं नाही, तुम्हाला कसं कळालं? शेवटचं एकच वाक्य कळालं, मी तुला सांगतो, मी तुला सांगितलं, तू कुणाला सांगू नको, एवढं मला माहिती आहे. बाकी काय फुसफुस करतात हं? दोन माता जर गप्पा करत असतील तर तिसरीला कळत नाही. ही हे ताकद आहे तुमच्यामध्ये. पण हे हे सत्य आहे. ज्याला आम्ही एकदम जवळचं समतो समजतो त्याचा दुसरा कोणीतरी अगदी जवळचा असतो. माता तुमच्या मनात का काहीच राहत नाही याचं उत्तर ऐका आता, का तुम्हाला सांगू नये याचं उत्तर ऐका आता. महाभारतामध्ये प्रसंग आहे, ज्यावेळेस कौरव मेले जातात, पांडव युद्ध जिंकतात, युद्ध जिंकल्यानंतर दुर्योधनाला वाईट वाटतं. दुर्योधन शंभर पिंड तयार करतो, म्हणजे शंभर कौरवांसाठी भाऊ आहेत शेवट. पिंड दान करायची म्हणून पिंड तयार करतो. तेवढ्यामध्ये कुंती माता येते आणि आवाज देते, धर्मराज, अरे युधिष्ठिर अजून एक पिंड बनव रे राजा, एक पिंड बनव. धर्मराज म्हणतात, मा का? माझे शंभर भाऊ होते, शंभर भावांसाठी मी शंभर पिंड बनवले, ते शंभर पिंड दान मी करणार आहे. हा एकशे एक वा पिंड कुणासाठी? कुंती माता म्हणते, अरे धर्मा, आयुष्यभर जिवंत असताना त्याला माझं नाही म्हणू शकले रे, पण धर्मा मेल्यानंतर तरी माझं म्हणू दे. अरे धर्मा, दुसरा तिसरा पिंड कुणासाठी नाही रे, माझ्या कर्णासाठी बनव, कर्णासाठी. मा कर्णासाठी? अग कर्ण तर सूतपुत्र होता, अग तो तर सूतपुत्र होता, त्याच्यासाठी पिंड का? कुंती माता म्हणते, ए धर्मा, आयुष्यभर कर्ण माझा सूतपुत्र म्हणून जगला रे, त्याला माहिती असताना सुद्धा तो सूतपुत्र म्हणून जगला, पण हे धर्मा, माझा कर्ण सूतपुत्र नव्हता रे, तो राधेय नव्हता, तर माझा कर्ण हा कौंतेय होता, तुमचा मोठा भाऊ होता. महाराज धर्मराजाच्या हातात पिंड होता ना, पिंड खाली पडतो आणि धर्मराजाचे ओठ फडफडतात. धर्मराजा दुःखामध्ये आहे. धर्मराजा म्हणतो, अरे मा, अगं मा, तुझ्या एका चु एका चुकीमुळे, अगं हे जग काय म्हणेल म्हणून एका चुकीमुळे ज्या भावाचे चरण आम्ही डोक्यावर घेऊन नाचायला पाहिजे होतो, अगं ज्या भावाची आम्ही सेवा करायला हवी होती मा, त्याच भावाला आम्ही या हाताने मारलं ग, या हाताने मारलंय, आणि याला जबाबदार फक्त तू आहेस मा, याला जबाबदार तू आहेस मा. अगं तुझ्या एका चुकीमुळे आमचा एक भाऊ गेला मा. माझा आज तुलाच नाही तर सर्व स्त्री जातीला माझा श्राप आहे. अरे तुमच्या स्त्री जातीच्या मनामध्ये फार काळापर्यंत कुठलीच गोष्ट लपून राहणार नाही मा. हा धर्माचा श्राप आहे तुम्हाला, धर्मराजाचा श्राप आहे, युधिष्ठिराचा श्राप आहे. म्हणून फार काळापर्यंत कुठल्याच मातेच्या मनामध्ये कुठलीच गोष्ट राहत नाही. म्हणून म्हटलो यांना कुठलीच महत्वाची गोष्ट सांगायची नाही. मा तुमचं अंतकरण आईच आहे. थोडं कोणी प्रेमाने बोललं ना लगेच आपण भाळून जातो. अरे संतांना म्हणून तर माय म्हणतात ना, मातेची उपमा दिली. सहन करणं, धरणं आणि सर्वांवरती प्रेम करणं हा आपला स्वभाव आहे. म्हणून तर परमार्थ सुद्धा जास्त माताच करतात. दिवसभर घर घरी राब राब राबतात आणि आपल्यापेक्षाही जास्त परमार्थ करतात. म्हणून ती आदिशक्ती आहे, आदिशक्ती. अरे या आदिशक्तीशिवाय या ठोंब्याचं काहीच काम नाही, बरोबर ना? भगवान सुद्धा आदिशक्तीशिवाय काहीच करू शकत नाही. एका यशस्वी माणसाच्या पाठीमागे एका स्त्रीचाच हात असतो, अगदी बरोबर. स्त्रीशिवाय तो माणूस यशस्वी होतच नाही. मला एक जण म्हणला, महाराज यशस्वी माणसाच्या पाठीमागे स्त्रीचाच हात असतो, बरोबर? म्हणलं बरोबर बाळा. ते म्हणला तो माणूस जर यशस्वी झालाच नाही तर मग काय करावं लागेल? त्याला म्हणलं अरे वेड्या, कुठल्याही यशस्वी माणसाच्या पाठीमागे एका स्त्रीचाच हात असतो, त्याला काय करणार, त्याचं नशीब. ते म्हणला महाराज बिलकुल गलत. म्हणलं मग? तो म्हणला महाराज यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचाच हात असतो, पण त्या स्त्रीमुळे जर माणूस यशस्वी होत नसेल तर त्या पुरुषाने स्त्रीच बदलायची असते. म्हणजे प्रत्येक यशस्वी माणसाच्या हात पाठीमागे बायकोचा हात असतो, पण जर तो त्या बायकोमुळे यशस्वी होत नसेल तर त्यांनी बायकोच बदलायची असते. म्हणलं इथेही भेटलास, वरती भेटू नकोस, प्रेमाने बोला राधे राधे. हं? काय बोलतील सांगता येत नाही. ऐका मै बाप, सत्राजिताला संशय निर्माण होतो आणि नको त्याला सांगतो, अर्थात पत्नीला बोलतोय. मी बोललोय कुठल्या मातेच्या मनामध्ये जास्त काळ कुठली गोष्ट राहत नाही. सत्राजिताची पत्नी बघता बघता द्वारिकेमध्ये एका मातेला सांगते, ती माऊली अख्ख्या गावात दौंडी पिटवते. एका दिवसात अख्ख्या द्वारिकेमध्ये चर्चा होते, अख्ख्या द्वारिकेमध्ये ही चर्चा रुक्मणी मातेच्या कानावरती येते. रुक्मणी माता भगवंताला म्हणते, क्यों प्रभू, मण्यासाठी तुम्ही सत्राजिताला मारलं? भगवान म्हणतात, काय म्हणते रुक्मणी, काय बोलते म्हणजे? अरे शमंतक मण्यासाठी तुम्ही सत्राजिताला मारलं? काय बोलते रुक्मणी, काहीच कळत नाहीये. रुक्मणी म्हणते देवा, ओके, रुक्मणी म्हणते देवा मी बोलत नाहीये, सर्व द्वारिका बोलते देवा, सर्व द्वारिका बोलते रे. भगवान म्हणले माझ्यावरती हा कलंक. भगवान सर्व सहन करतात माईबाप, कलंक नाही.